नमस्कार मित्रांनो, आपले ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. ब्रेकिंग न्यूज, लॉटरी लागली, बजेटमध्ये मोठी घोषणा, बजेटमध्ये होणार मोठी घोषणा, कर्मचाऱ्यांना काय मिळणार? Big update, बजेटमध्ये होणार मोठी घोषणा, पुरवणी अर्थसंकल्पात ही घोषणा सरकार करणार, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना लागली लॉटरी, बजेटमध्ये होणार मोठी घोषणा, तर कर्मचाऱ्यांना काय मिळणार असाही प्रश्न निर्माण होतो. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. केंद्रात नवे सरकार स्थापन झाल्यानंतर आता मोदी सरकार सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या पुरवणी अर्थसंकल्पात सरकार देशातील जनतेसाठी व कर्मचाऱ्यांसाठी अनेक घोषणा करू शकते. मोदी सरकार अलीकडच्या काळात अनेक मोठे निर्णय घेणार आहेत. या निर्णयाचा परिणाम आता लवकरच दिसून येणार आहे आणि सरकार पुरवणी अर्थसंकल्प दोन हजार चोवीसच्या अर्थ सादरीकरणामध्ये मीडिया रिपोर्टमध्ये अशी माहिती समोर आली आहे आणि ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना आणि सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयासाठी अनेक घोषणा केल्या जाऊ शकतात. त्यापैकी एक आयकर कपात ही सुद्धा असू शकते. केंद्रात मोदी सरकार देशाच्या आगामी अर्थसंकल्पात पाचशे अब्ज हजार रुपये पेक्षा जास्त किमतीचा उपभोग वाढवण्याचा उपाय वर विचार करत असल्याची माहिती समोर येत आहे. पुरवणी अर्थसंकल्प सादर होण्यास फारसा वेळ शिल्लक नाही. त्यामुळे आता केंद्र सरकार पुढील महिन्यात पुरवणी अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे आता अर्थमंत्री निर्मला सितारमण यांनी जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात अर्थसंकल्प सादर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सितारमण सातत्याने निरनिराळ्या विभागाच्या बैठकी घेत असल्याचे दिसून येत आहे. आगामी अर्थसंकल्पात दोन निर्णय होऊ शकतात, ज्यामुळे सामान्य लोकांना व शेतकऱ्यांना बंपर फायदा मिळू शकतो. यामध्ये पहिला बाब म्हणजे टॅक्स बाबत अपडेट आणू शकेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न सध्या सहा हजार रुपयावरून आठ हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय जाहीर केला जाऊ शकतो. तर कर्मचाऱ्यांना सध्या पाच लाख ते पंधरा लाख रुपये कमवणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच ते वीस टक्के कर आकारला जातो. त्यामुळे आता मोदी सरकार अशा श्रेणी लोकांना दिलासा देऊ शकतात. त्यामुळे आता नवीन टॅक्स स्लॅब निर्माण घेत केला जाऊ शकतो किंवा होऊ शकतो असेही सुद्धा बोलले जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.